sharad पवार देशाच्या राजकारणात मुरलेला राजकारणी. पवार सहसा कुणावर टोकाची टीका करत नाहीत, पण परवा दिवशी आंबेगावात पवारांनी दिलीप वळसे पाटलांवर तशी जहरी टीका केली. पहिल्यांदाच पवारांनी आपल्याला सोडून गेलेल्या कोणत्या तरी नेत्यासाठी गद्दार शब्द वापरलाय. त्यामुळे पवारांनी दिलीप वळसे पाटलांना पराभूत करण्याचा विडा उचलल्याचं दिसून आलं. आंबेगाव विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे दिलीप वळसे पाटील रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे devdatta nikam वळसे पाटलांना आव्हान देत आहेत. devdatta nikam यांच्या प्रचारार्थ मंचर इथं झालेल्या प्रचारसभेत शरद पवारांनी वळसे पाटलांवर ती जहरी टीका केली. त्यावर वळसे पाटील आणि त्यांच्या कन्या पूर्वा वळसे पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. पण पवारांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे मात्र महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण तापलेलं दिसून आलं. नेमकं शरद पवार काय म्हणालेत, कशी असणार आहे आंबेगावची लढत आणि devdatta nikam वळसे पाटलांचा पराभव करू शकतात का, याच प्रश्नांचा थोडक्यात आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर एकोणीसशे नव्वद पासून सातत्यानं या मतदारसंघातून दिलीप वळसे पाटील विजयी होत आलेत. शिवाय प्रत्येक वेळी वळसे पाटलांचं मताधिक्य वाढलेलं दिसून आलंय. एकोणीसशे नव्वद आणि पंच्याण्णवच्या सार्वत्रिक निवडणुकात ते काँग्रेसकडून तर एकोणीसशे नव्याण्णव नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इथून विजयी होत आले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दिलीप वळसे पाटील यांनी एक लाख सव्वीस हजार एकशे वीस तर शिवसेनेच्या राजाराम बाणखेले यांनी एकोणसाठ हजार तीनशे पंचेचाळीस मतं मिळवली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दिलीप वळसे पाटलांचा सहासष्ट हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी विजय झाला. त्यांच्या आतापर्यंतच्या राजकीय प्रवासातला हा सर्वाधिक मताधिक्याचा विजय होता. त्यानंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. mahavikas aghadi सरकारच्या कामगार आणि राज्य उत्पादन शुल्क मंत्रिमंडळपदी दिलीप वळसे पाटलांची वर्णी लागली होती. त्यानंतर बऱ्याच गोष्टी घडल्या. अनिल देशमुखांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यानंतर त्यांनी आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यावेळी शरद पवारांनी गृहमंत्री पदासाठी दिलीप वळसे पाटील यांचं नाव समोर केलं. नंतर झालेल्या राजकीय घडामोडींमध्ये अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून बंड केल्यावरती त्यांच्या सोबत जाणाऱ्या लोकांमध्ये सर्वात धक्कादायक नाव होतं ते दिलीप वळसे पाटलांचं. दिलीप वळसे पाटील दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांचे अत्यंत विश्वासू नेते होते. शरद पवारांच्या स्वीय सहाय्यक पदापासून काम करणाऱ्या दिलीप वळसे पाटलांनी थोडक्या कालावधीत शरद पवारांचे मानसपुत्र अशी प्रतिमा महाराष्ट्रात निर्माण केली होती. त्यामुळे वळसे पाटील अजित पवारांच्या गोटात सामील झाल्यामुळं त्यावेळी राजकीय खळबळ पसरली होती. त्यानंतरच्या अनेक भाषणांमधून, सभांमधून, मुलाखतींमधून वळसे पाटलांनी शरद पवारांचं आपल्या हृदयात अढळ स्थान आहे असा वेळोवेळी उल्लेख केला. अनेकदा वळसे पाटील पवारांसोबत परत येणार अशा चर्चा सुद्धा सुरू झाल्या, पण तसं काहीही झालेलं दिसून आलं नाही. सध्याच्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या mahayuti सरकारमध्ये दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री पदावर काम करतायत. लोकसभा निवडणुकीनंतर आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून दिलीप वळसे पाटील निवडणूक लढवणार नाहीत अशा चर्चा सुरू झाल्या होत्या.
त्यांच्या जागी त्यांच्या कन्या पूर्वा वळसे पाटील या निवडणुकीत उभ्या असतील अशा भूमिका बऱ्याच वेळा समोर येत होत्या. परंतु नंतर आपली मुलगी vidhansabha nivadnuk लढवण्यास तयार नसल्यामुळं आपण स्वतः निवडणूक लढवणार आहे असं वळसे पाटलांनी जाहीर केलं. आता ambegaon विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर ambegaon विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची सुद्धा ताकद आहे. त्यामुळे महायुतीतील एकनाथ शिंदे गट सुद्धा इथून निवडणूक लढवण्यासाठी आग्रही होता. एकनाथ शिंदे गटाच्या नेत्यांकडून यावेळी नाईलाजास्तव वळसे पाटलांनी इथून निवडणूक लढवू नये असा सल्ला वळसे पाटलांना देण्यात आला होता. पण शेवटी महायुतीच्या जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटानं खेचली आणि इथून पुन्हा एकदा दिलीप वळसे पाटील निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेत. आता वळसे पाटलांचा बालेकिल्ला असणारा मतदारसंघ त्यांच्या हातातून खेचण्यासाठी महाविकास आघाडीला सक्षम पर्यायाची गरज होती. यातूनच पुढे आलं devdatta nikam यांचं नाव. वळसे पाटलांचे कट्टर समर्थक असणारे devdatta nikam हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर शरद पवारांच्या सोबत राहिले. जुलै महिन्यामध्ये शरद पवारांनी devdatta nikam यांचं कौतुक सुद्धा केलं होतं. ज्या पद्धतीनं एकेकाळी त्यांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना चालवून दाखवला त्याकडे पाहता हे कर्तृत्व आपण वाया जाऊ देणार नाही असा विश्वास शरद पवारांनी व्यक्त केला होता. खासदार amol kolhe यांनी सुद्धा निकालानंतर devdatta nikam यांचा भावी आमदार असा उल्लेख केला होता. त्यातच भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये devdatta nikam आणि वळसे पाटील यांच्या कार्यकर्त्यांच्यात बरीच बाचाबाची झाली. त्याच कार्यक्रमाच्या दरम्यान devdatta nikam यांना धक्काबुक्की सुद्धा करण्यात आली. यावरून ambegaon तालुक्यातील शेतकरी वर्गात नाराजी पाहायला मिळाली होती आणि त्यामुळेच दिलीप वळसे पाटलांच्या पुढे सक्षम पर्याय देताना शरद पवारांनी devdatta nikam यांचा प्रामुख्याने विचार केला आणि devdatta nikam यांना ambegaon विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली. अशा प्रकारे एकेकाळी दिलीप वळसे पाटलांचे खंदे समर्थक असणारे devdatta nikam यंदा आंबेगावमधून त्यांना आव्हान देण्यासाठी उभे आहेत. आता निवडणुका जशा जशा जवळ येऊ लागल्यात तसा सर्वांनी आपापला प्रचार सुरू केलाय. यातच परवा तेरा नोव्हेंबरला devdatta nikam यांच्या प्रचारासाठी खुद्द शरद पवारांची मंचरमध्ये जाहीर सभा झाली. याच सभेतल्या भाषणातून शरद पवारांनी कदाचित पहिल्यांदा आपल्याला सोडून गेलेल्या एखाद्या आमदाराविषयी गद्दार या शब्दाचा वापर केला. थेटपणे त्यांना पराभूत करण्याच्या सूचना दिल्या. मंचरच्या जाहीर सभेत नेमकं झालं काय, तर पवार भाषणाला उभे राहिले. पवारांच्या पाठीमागं devdatta nikam उभे होते. पवारांनी बोलायला सुरुवात केली आणि सुरुवातीलाच त्यांनी ambegaon आणि आपलं असणारं नातं सांगितलं. आंबेगावच्या जनतेवरती आपलं प्रेम आहे आणि आंबेगावची जनता नेहमी आपल्याला साथ देत आले असा त्यांनी दाखला दिला. त्यानंतर शरद पवारांनी वळसे पाटील यांच्या कुटुंबियांशी असणाऱ्या संबंधांविषयी भरपूर सांगितलं. वळसे पाटलांना राजकारणात आणण्यापासून ते आत्तापर्यंतचा वळसे पाटलांचा सगळा इतिहास सांगितला. पक्षफुटीनंतर अनेक वेळा वळसे पाटलांनी शरद पवार आणि आमचे संबंध सलोख्याचे आहेत असं बोलून दाखवलं होतं. त्यांच्या या वक्तव्याला विरोध करत शरद पवारांनी असं काहीही नसल्याचं स्पष्ट केलं. यासाठी त्यांनी त्यांच्या पत्नी भीमाशंकरला आल्या असताना दिलीप वळसे पाटलांच्या घरी सुद्धा गेल्या नाहीत असा दाखला सुद्धा दिला.
शिवाय वळसे पाटलांनी शरद पवारांच्या सभेवर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना शरद पवार माझ्याविषयी काहीही बोलणार नाहीत असा विश्वास व्यक्त केला होता. त्यावरती बोलत असताना पवारांनी भाषणाचा शेवट केला. पवार म्हणाले, ते सांगतात निवडणुका लागल्या, आता शरद पवार माझ्या मतदारसंघात येतील, पण माझ्याबद्दल ते काही सुद्धा बोलणार नाहीत. पण आता त्यांच्याबाबत काय बोलायचं? त्यांनी बोलायला काही ठेवलंच नाहीये. त्यांनी एकच गोष्ट ठेवली, ती म्हणजे त्यांनी गद्दारी केली. जो गद्दारी करतो त्याला शिक्षा द्यायची असते. साडेतीनशे वर्षांपूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजेंशी गणोजी शिर्केने गद्दारी केली. ती गद्दारी महाराष्ट्र विसरलेला नाहीये. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना सुट्टी नाही. उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभा निवडणुकीत माझा एकच शब्द तुम्हाला असणार आहे की या निवडणुकीत वळसे पाटलांना शंभर टक्के पराभूत करा, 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 हेच सांगतो. पवारांच्या या विधानामुळे समोर उपस्थित सर्वांनी घोषणाबाजी सुरू केली. कदाचित पहिल्यांदाच पवारांनी थेटपणे कोणत्या तरी उमेदवाराला पराभूत करा असं जाहीरपणे सांगितलं होतं. त्यामुळं आंबेगावमधून दिलीप वळसे पाटलांचा पराभव करण्यासाठी शरद पवारांनी विडा उचललाय अशा चर्चा सुरू झाल्या. आता गेली पस्तीस चाळीस वर्ष मतदारसंघावर कमांड असलेले वळसे पाटील पवारांनी घेतलेल्या या स्टँडवरती आपण अठरा तारखेच्या सांगता सभेमध्ये उत्तर देऊ असं स्पष्टीकरण पत्रकारांना देऊ लागलेत. शिवाय पूर्वा वळसे पाटील यांनी शरद पवारांचं नाव न घेता त्यांच्या प्रश्नांना प्रत्युत्तर दिले. वळसे पाटील निष्कलंक आहेत, त्यांच्यावर कधी कोणता आरोप सुद्धा झाला नाही. मतदारसंघात पाणी आणण्यासाठी त्यांनी भरपूर काम केलं याचा दाखला देत वळसे पाटील यंदा सुद्धा विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पण काही असो, शरद पवारांच्या या स्टेटमेंटमुळे मात्र आंबेगावसह पुणे जिल्ह्याचं rajkaran तापलंय असं म्हणायला शंका नाही. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? एकेकाळचे खंदे समर्थक असणारे devdatta nikam इथून आपल्याच नेत्याला शह देतील का? पवारांनी दिलेला आदेश मानून आंबेगावची जनता खरंच वळसे पाटलांना पराभूत करेल की मग यंदा सुद्धा दिलीप वळसे पाटील आपला गड राखतील? दिलीप वळसे पाटील की devdatta nikam, कोण असतील ambegaon विधानसभा मतदारसंघाचे पुढचे आमदार? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.